ओ दादा, कुठं झाला तुम्ही? या इकडं बघा किती मोठा आहे सुरमईचा पीस. या इकडं खावायला. चला मग सुरमई फ्राय करून दाखवतो तुम्हाला. हे आपलं सुरमई फ्रायचं साहित्य आलं. चला मग आता तयारी करूया आपण. आलं बघा मोठा सुरमईचा पीस. चला आता स्टार्ट करूया. अद्रक लसूणची पेस्ट, कोकमचा रस, मीठ.
दादा, मग आपलं नाव काय?
माझं नाव काशनाथ जाधव. आम्ही रोयाचा कोकणातले. ते हल्दी पावडर, हा आपला कोकणी मसाला, लाल भडक.
अरे बापरे.
बघा काय कलर दिसतोय तो. हे आपण आता मिक्स करूया.
हम्म.
तांदळाचा पीठ, हो तर हा बघा लावायला लागेल ना आपल्याला. हो, आता ह्याने सुरमई बघा कुरकुरीत होईल चांगली. थोडंसं पाणी घेतो त्यातमध्ये. हे बघा,
दादा, मग आपल्या इथे रेस्टॉरंट काय काय मिळतं?
आमच्याकडे जास्त कोकणी फूड आहे.
अरे वा.
सुरमई फ्राय, हा पॉम्पलेट फ्राय, कोलंबी फ्राय, खेकडा मसाला.
हम्म.
सोलकढी तर आमची एकदम पद्धतशीर, एकदम उत्तम सोलकढी झाली आहे इकडची आपल्या ऐश्वर्यामध्ये.
ओके. आता आपलं मस्त मसाला लावलेला आहे
लाल भडक सुरमई दिसते. हे बघा, हे बघा सुरमई फ्राय झाली का एकदम कुरकुरीत होईल ती.
ते. हम्म.
चला मस्तपैकी मसाला लावलेला आहे ह्याला. आता आपण तांदळाचं पीठ वरणं लावूया आणि फ्राय करून घेऊ तिला. हे तांदळाचं पीठ.
बहुत टेस्टी है ये वाला, कल खाए.
Thank you.
<laughs>
चला मस्तपैकी आता तांदळाचं पीठ लावलेलं आहे. आता चला आपण फ्राय करायला जाऊया. चला आला आपला तवा. चला आता फ्राय करूया. चला तेल तेल घेऊया. चला मस्तपैकी मसाला वगैरे लावलेले आहेत. आता सुरमई आपण तव्यामध्ये सोडूया. चला झालेली आपली सुरमई, तिला पलटी करून घेऊ. म्हणजे आपण जास्त जालायची नाहीये तिला, म्हणजे व्यवस्थित झाली पाहिजे लाल. बघा आता कशी सुरमई आपली लाल दिसते ती.
दादा, ही सुरमई फ्राय खायला कुठे यावं लागेल?
ही सुरमई फ्राय खावायला आपल्याला खारदांडा ऐश्वर्यामध्ये, मुंबईमध्ये, हा मुंबईमध्ये ऐश्वर्या खारदांडामध्ये हा या खावायला सुरमई बघा कशी दिसते लाल भडक, ऐश्वर्याचा मसाला कडक.
हो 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 बघा.
खावायला या जरूर हा.
हो हो
चला झाली आपली मस्तपैकी सुरमई कुरकुरीत. ऐश्वर्यामध्ये खायला जरूर या.
हो हो.
मस्तपैकी आपण गार्निश करूया जे काही असेल, कांदा लिंबू वगैरे. चटणी मस्तपैकी हिरवी चटणी आपली, लिंबू पण झाला आपला. चला सुरमई फ्राय झालेली आहे, तर खायला बसूया.
अरे वा, सुरमई फ्राय मस्तपैकी. बघा मित्रांनो, मस्तपैकी सुरमई तवा फ्राय झाली तयार. आपण आलो आहे कोकणी हेवन ईश्वरामध्ये. तर इथे ट्राय करणार आपण अं, सुरमई फ्राय. बघा, मस्तपैकी मोठा पीस आहे एकदम. चटणी दिली आहे, कांदा आहे, लिंबू आहे. मस्त थोडा लिंबू लावूया आपण. लिंबू, हो हो, ट्राय करूया. तशी गरज तर नाही का वरी लावायची, कारण मालवणी मसाले बनलेली आहे. बघा किती मोठा पीस आहे, फुल गरम आहे. हो हो, तुम्ही ट्राय करूया पटपट. बघा. हम्म. बघा मित्रांनो, मस्त पीस होता, एकदम फ्रेश आहे मच्छी. तर मधून पण तोडून बघूया. हो हो, बघा, सोबत ही चटणी.
हम्म. हम्म. एक नंबर. अजून एक बाईट घेऊ चटणीसोबत. हो हो वा. हम्म. मसाला यांचे एक नंबर आहे. मसाल्याचं मेन जादू आहे आणि मच्छीची फ्रेशनेस एक नंबर बॉस. बघा मित्रांनो, जर तुम्हाला अशी सुरमई फ्राय खायची असेल एकदम ताजी ताजी, तर तुम्ही इकडे येऊ शकता कोकणी हेवन ईश्वरामध्ये. तर तुम्ही इकडे नक्की येऊन ट्राय करू शकता. असे तुम्हाला कोकणी पदार्थ मिळतील इथं फुलपूर. आणि आणि शेफ पण कोकणी होते, त्यांनी एकदम मस्त ऑथेंटिकली बनवून दिलेलं आपल्याला अं, सुरमई फ्राय. तर यायचं असेल तर नक्की इथं ट्राय करा कोकणी हेवन ईश्वरामध्ये. चला मग.